आणि इतकी प्रचंड मेहनत करून सुद्धा जर आपलं काम होणार नसेल तर नक्कीच एक अपंग व्यक्ती म्हणून अं, मानसिक खच्चीकरण होतंय ह्या असे प्रकरण ऐकल्याच्या नंतर.
वर्षानुवर्ष जे प्रामाणिक विद्यार्थी अभ्यास करतात ना, त्यांच्यामध्ये संतापाचा उद्रेक आहे.
त्याची हक्काची जागा जर एखादा कोणी बोगस विद्यार्थी उमेदवार जर घेत असेल तर नक्कीच त्याच्यावर हा अन्याय त्या खऱ्या अपंगावरती आणि त्या खऱ्या उमेदवारावरती.
त्यामध्ये युपीएससी बद्दल खूप जास्त विश्वासार्हता होते, जे की या प्रकरणामुळे असं झालं की अरे बापरे, युपीएससी मध्ये असं होऊ शकतं तर राज्यसेवेमध्ये का नाही होऊ शकणार.
स्पर्धा परीक्षेमध्ये आपलं जे काही पोस्ट आहे ती मिळवण्यासाठी त्यांनी सोपा मार्ग हा पैशाच्या आणि त्याचे त्यांचे वडील काही ते राजकीय क्षेत्रामध्ये आणि माजी अधिकारी आहेत याच्या बळावरती त्यांनी त्याचा वापर केला आहे.
आयुष्याचे पंधरा सोळा वर्ष घासलेले असते, त्यामध्ये सगळे रक्ताचं पाणी केलेलं असते, त्यांच्यावर पूर्णपणे अन्याय आहे हे असल्या प्रकरणामुळे.
हजारो विद्यार्थ्यांच्या स्वप्नांची आत्महत्या सरकार करतंय असं मला प्रामाणिकपणे वाटतं.
एमपीएससी मध्ये सरळ सेवा भरतीमध्ये या टायपिंग, स्पोर्ट्स आणि इतर जे दिव्यांगाचे सर्टिफिकेट असतील ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार होऊन खोटे सर्टिफिकेट काढले जातात आणि नोकरी मिळवली जाते.
चौकशीचा अहवाल येईपर्यंत राज्य शासनाने त्यांना पदावरून तोपर्यंत निवृत्त ठेवलं पाहिजे.
प्रशिक्षणार्थी I A S अधिकारी Pooja Khedkarच्या निमित्तानं आणि त्यांनी केलेल्या कारनाम्यांच्या निमित्तानं स्पर्धा परीक्षा जी आहे ती आता टीकेच्या भोवऱ्यामध्ये अडकलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा गोंधळ आहे का, स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा पळवाटा आहेत का, स्पर्धा परीक्षा सुद्धा मॅनेज होऊ शकते का, अशा पद्धतीची जी टीका आहे ती सोशल मीडियावरती पाहायला मिळते. या सगळ्या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सागर अलकुंटे आपणा सर्वांचं मॅक्स Maharashtraमध्ये स्वागत करतो. माझ्यासोबत आता काही स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी आहेत. Pooja Khedkarच्या निमित्तानं आता स्पर्धा परीक्षेवर टीका होऊ लागलेली आहे. तिची, तिचं जे सर्टिफिकेट होतं त्या सर्टिफिकेटच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षेमध्ये जाण्याचा आणि त्या ठिकाणी एक अधिकारी होण्याचा पळवाट ही या पद्धतीने निर्माण झालेली आहे. अशा पद्धतीची टीका होतीये. ज्या पद्धतीने तिनं, अ, अ, सर्टिफिकेट मिळवलं, अपंगाचा त्याच्यामध्ये, अ, एक शेरा आहे आणि तो स्वतः एक अपंग आहे आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करतोय. काय वाटतं हे सगळं?
अ, सर, हे प्रकरण बघून एक अ, मनामध्ये एक भीती निर्माण होते की माझ्यासारखे असंख्य अपंग विद्यार्थी जे या एम पी एस सी क्षेत्रामध्ये अ, अहोरात्र अभ्यास करताय आणि ही स्पर्धा काही एक छोटी साधी अ, स्पर्धा नाही. अ, इथं हजारो विद्यार्थ्यांमधून एक जागा, अ, हजारो विद्यार्थ्यांमधून एकाला अ, कुठेतरी अ, निवड होणार आहे आणि इतकी प्रचंड मेहनत करून सुद्धा जर आपलं काम होणार नसेल तर नक्कीच एक अपंग व्यक्ती म्हणून अ, मानसिक खच्चीकरण होतंय ह्या असे प्रकरण ऐकल्याच्या नंतर. एकतर अपंग व्यक्ती कसा तरी आपलं ग्रॅज्युएशन पूर्ण करतो, त्याच्यामध्ये तो प्रथम त्याचा अ, समाजाशी संघर्ष असतो, स्वतःशी सुद्धा एक संघर्ष असतो. समाजामध्ये, कुटुंबातून कुठेतरी तो बाहेर पडतो, मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये असं वागत वागत तो कुठेतरी शिकतो. दहावी, बारावी, ग्रॅज्युएशन पर्यंत त्याचं शिक्षण होतं आणि इतका संघर्ष करून तो कुठेतरी ह्या ग्रॅज्युएशनच्या नंतर आपल्याला भविष्यामध्ये कुठेतरी करिअर असावं, स्वतःचं एक अस्तित्व निर्माण व्हावं म्हणून तो बाहेर स्पर्धा परीक्षेमध्ये कुठेतरी स्वतःला आजमावण्याचा प्रयत्न करतो. परंतु असं एवढा संघर्ष करून सुद्धा तो ज्यावेळेस त्याच्यासोबत असा काही प्रकार होत असेल की त्याची हक्काची जागा जर एखादा कोणी बोगस विद्यार्थी उमेदवार जर घेत असेल तर नक्कीच त्याच्यावर हा अन्याय त्या खऱ्या अपंगावरती आणि त्या खऱ्या उमेदवारावरती. आज जर बघायला गेलं तर गावाकडे असेल, अजून काही मुली आहेत, समजा मुलींच्या पायाने प्रॉब्लेम आहे, हाताने प्रॉब्लेम आहे, डोळ्यांनी प्रॉब्लेम आहे, काही मुलींना बोलता येत नाहीये व इतरही म्हणजे जास्त अपंगत्व असणाऱ्या म्हणजे गंभीर अपंगत्व असणाऱ्या उमेदवारांनी काय करावं हा प्रश्न आहे की जर त्याची जागा जर अशा प्र-, प्रकारे हेरावली जात असेल तर नक्कीच त्याच्यावरती शासनाने लक्ष दिलं पाहिजे की अशा प्रकारे अपंगांच्या अधिकारांचं हनन होणार नाही आणि त्यांच्या हक्काची जागा दुसऱ्याला मिळणार, मिळणार नाही. आणि जो बोगस प्रमाणपत्राचा जो प्रकार झालेला आहे हा pooja khedkar यांच्याबद्दल, यांना दिव्यांगत्व असं आहे की मल्टिपल डिसेबिलिटी म्हणजे एका एकाच व्यक्तीमध्ये दोन प्रकारचं अपंगत्व असतं, म्हणजे त्यांनी डोळ्याचं पण दाखवलेलं आहे आणि मानसिक पण दाखवलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की त्या म्हणजे एक स्पर्धा परीक्षेमध्ये आपलं जे काही पोस्ट आहे ती मिळवण्यासाठी त्यांनी सोपा मार्ग हा पैशाच्या आणि त्याचे त्यांचे वडील काही ते राजकीय क्षेत्रामध्ये आणि माजी अधिकारी आहेत याच्या बळावरती त्यांनी त्याचा वापर केला आहे. तर असं परत एखाद्या विद्यार्थ्यावर न होत न हो म्हणून नक्कीच याच्यावरती एक उच्च समिती ठेवून त्याच्यावर कार्यवाही झाली पाहिजे.
स्पर्धा परीक्षा म्हटलं की पारदर्शकता म्हणून स्पर्धा परीक्षेकडे पाहिलं जातं, युपीएससीच्या परीक्षेकडे पाहिलं जातं. मात्र युपीएससीच्या परीक्षेमध्येच अशा पद्धतीची पळवाट शोधून काही लोक जे आहेत ते अधिकारी होतात, ते पद मिळवतात, ते अशी चर्चा होऊ लागली आणि स्पर्धा परीक्षेवरच आता प्रश्नचिन्ह उभं उभं राहू लागलेले. काय वाटतं?
खरं तर आता जो pooja khedkarचा जो प्रकरण आहे ते खूप निषेधार्थ आणि अतिशय क्लेशदायक आहे, कारण की एकदम चांगले शिक्षण घेऊन वगैरे बेरोजगारी जास्त वाढल्यामुळे स्पर्धा परीक्षेकडे लोकांचा म्हणजे विद्यार्थ्यांचा सगळ्यांचा ओढ जास्त आहे आणि त्यामध्ये युपीएससी बद्दल खूप जास्त विश्वासार्हता होते, जे की या प्रकरणामुळे असं झालं की अरे बापरे, युपीएससी मध्ये असं होऊ शकतं तर राज्यसेवेमध्ये का नाही होऊ शकणार? आणि मग या सगळ्याच गोष्टी मॅनेज केल्या जातात का? आणि जर दिवस रात्र कष्ट करून तुम्ही आता पेठेत इकडे तिकडे फिरत असाल, सगळीकडे बघितलं तर एवढ्या मोठ्या प्रमाणात युवा वर्ग इथं अभ्यास करतोय, सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्ही कष्ट करतो, एकदम सगळे सगळ्या गोष्टी करिअरचं काय नाही म्हणून म्हणजे एकच ऑप्शन आहे म्हणून. आणि जर ते असा खेळ होत असेल की यांचे यांच्या पालक ऑलरेडी मोठे अधिकारी आहेत, चाळीस कोटीची संपत्ती, चाळीस कोटीचं काहीतरी ते हे त्यांच्या आई आईच्या नावावर हे संपत्ती होती, ते असताना ओबीसी प्रमाणपत्र आठ लाखाच्या आत काढलं जातंय, ते असताना ते दिव्यांगचं दाख दिव्यांगचं प्रमाणपत्र वगैरे मिळवून असं खोट्या प्रकारे यांना काहीच गरज नाही. हे सगळं गुंडेशाही आणि सत्तेचा आणि लागेबांध्यांचा माज सगळ्याचा यूज करून जे साधे माणस, साधे म्हणजे प्रामाणिक खरोखर अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत त्यांचं सगळ्यात जास्त याच्यामुळे असल्या गोष्टींमुळे अन्याय होतो या सगळ्या गोष्टी म्हणजे आमच्यासारख्या विद्यार्थ्यांच्यावर, जे चांगल्या प्रामाणिकपणे व्यवस्थितपणे अभ्यास करतात त्यांच्यामध्ये खोटी का प्रमाणपत्र काय नाहीत वगैरे. आणि हे म्हणजे असं हे सर्रास प्रमाण चाललेलं आहे की खोटे प्रमाणपत्र काढणे, बोगस, म्हणजे आता ते दिव्यांगचं वगैरे काढले, प्लस दुसरं कसलं असतं ते टायपिंगचं असतं, स्पोर्ट्स सर्टिफिकेट चुकीचं काढतात. म्हणजे ज्यांनी खरोखर कष्ट केले, ज्यांनी खरोखर आयुष्याचे पंधरा सोळा वर्ष घासलेले असतात, त्यामध्ये सगळं रक्ताचं पाणी केलेलं असते, त्यांच्यावर पूर्णपणे अन्याय आहे हे असल्या प्रकरणामुळे आणि खूप क्लेशदायक आहे या सगळ्या गोष्टी. असं वाटतं की आता विश्वासार्हता आता खरोखर नक्की आम्ही काय करतोय. पहिलं क्लास थ्रीचे वगैरे पोस्टमध्ये असं हे व्हायचं, आता तर सर्व पूर्ण युपीएससी मध्ये एकदम टॉप लेवलची झाली ना भारतातली, मोठा म्हणजे विश्वासार्हता आयोग आहे युपीएससीचा, तर ते खूप चुकीचं आहे.
खरं तर स्पर्धा परीक्षा म्हटले की विश्वासार्हता आहे. अनेक वर्ष जे विद्यार्थी आहेत अभ्यास करतात, आठ आठ दहा दहा वर्ष या स्पर्धा परीक्षेला देतात, पोस्ट काढण्यासाठी ते मेहनत अहोरात्र करत असतात. मात्र हे सगळं चालू असताना अशा पद्धतीची प्रकरणं समोर येतात आणि त्याचे खुलासे वेगवेगळ्या पद्धतीने होत असतात. काय भावना स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांमध्ये निर्माण होते?
वर्षानुवर्ष जे प्रामाणिक विद्यार्थी अभ्यास करतात ना, त्यांच्यामध्ये संतापाचा उद्रेक आहे. म्हणजे आता जर पाहिलं तर स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांमध्ये जो वर्ग आहे तो मोठा वर्ग हा शेतकरी, कामगार, वंचित समूहातील विद्यार्थी आहेत आणि ते कुठंतरी अनेक वर्षापासून तयारी करत असतात, अधिकारी होण्याचं स्वप्न असतं. आणि ज्यावेळेस असे खोटी सर्टिफिकेट घेऊन नोकरी मिळवली जाते तर त्यांच्यामध्ये एक त्यांच्यावर अन्याय झाल्याची भावना असते. आणि आपण Maharashtra त पाहिलं तर आज युपीएससीची चर्चा आहे, पण Maharashtra त एमपीएससी असेल, सरळ सेवा भरती असेल, सरळ सेवा अंतर्गत येणारी तलाठी भरती, पोलीस भरती, वनरक्षक, याच्यामध्ये दिव्यांग प्रमाणपत्र, स्पोर्ट्सचे प्रमाणपत्र, टायटी टायपिंग सर्टिफिकेट याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार झालेला आहे. म्हणजे काही भागांमध्ये जर तुम्ही पाहिलं तर आता बीडचंच उदाहरण, बीडमध्ये काही शिक्षकांना निलंबित करण्यात आलं कारण त्यांच्याकडे दिव्यांगाचे खोटे सर्टिफिकेट होते, कारण ते अनेक वर्षापासून नोकरी करत होते. तसंच एमपीएससी मध्ये सरळ सेवा भरतीमध्ये या टायपिंग, स्पोर्ट्स आणि इतर जे दिव्यांगाचे सर्टिफिकेट असतील ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार होऊन खोटे सर्टिफिकेट काढले जातात आणि नोकरी मिळवली जाते. मग एखाद्या प्रकरणाची चर्चा होते आणि त्याच्यावर तात्पुरती कारवाई होते, पण परमनंट सोल्युशन कुठंच निघत नाही. त्याच्यामुळे जे खरे खेळाडू असतील, खरे दिव्यांग असतील किंवा खरे पात्र विद्यार्थी असतील त्यांच्यावर अन्याय होतोय. तर सरकारनं कुठेतरी या प्रश्नांची दखल घेऊन हे जे खोटे सर्टिफिकेट काढतात खेळाडूचे असतील किंवा दिव्यांगाचे असतील, हे सर्व चेक करण्यासाठी एक यंत्रणा निर्माण करणं गरजेचं आहे, अशी विद्यार्थ्यांची एक मागणी आहे.
यंत्रणेचा खूप मोठा बोजवारा जो आहे तो उडलेला या ठिकाणी पाहायला मिळतो. एमपीएससी ची परीक्षा असेल, सेटची परीक्षा असेल, ती रद्द होते, पेपर फुटी मोठ्या प्रमाणामध्ये होते, म्हणजे नीट पासून ते सेट पर्यंत. आणि आता स्पर्धा परीक्षा देखील त्याच्या सगळ्या ह्या चक्रामध्ये येऊन अडकलेली आहे. कुठेतरी शासन किंवा प्रशासन किंवा शासकीय यंत्रणा कमी पडते या दृष्टिकोनातून आता प्रश्नचिन्ह उभं राहू लागलेले आहे.
सर, हे अगदी खरं आहे की युपीएससी ही जगातील दुसऱ्या क्रमांकाची कठीण परीक्षा समजल्या जाते आणि भारतातील ती सगळ्यात जास्त कठीण परीक्षा मानल्या जाते. आणि युपीएससी मध्ये इतकी काठिण्य पातळी असून जर pooja khedkar सारखा हा एक चुकीचा प्रकार होत असेल तर कुठेतरी ही फक्त देशाचीच नव्हे तर जगभरात आपल्या देशाची बदनामी आहे. मला वाटतं माननीय पंतप्रधानांनी यावरती स्वतः हस्तक्षेप करावा, एक चांगली चौकशी समिती नेमावी आणि त्या अंतर्गत या प्रकरणाची सखोल चौकशी करून त्यात जे तथ्य आढळेल त्यानुसार कार्यवाही करावी. आणि मला असं व्यक्तिगतरित्या वाटतं की जर समजा हे खोटे सर्टिफिकेट्स दाखवून आणि खोटे नाटे गोष्टी करून जर त्यांनी पद मिळवलं असेल तर चौकशीचा अहवाल येईपर्यंत राज्य शासनाने त्यांना पदावरून तोपर्यंत निवृत्त ठेवलं पाहिजे आणि भविष्यामध्ये अशा प्रकारच्या घटना होणार नाही म्हणून केंद्र शासनाने किंवा राज्य शासनाने सुद्धा एक यंत्रणा राबवली पाहिजे, ज्या यंत्रणेद्वारे तुमच्या कागदपत्रांची योग्य पडताळणी होईल आणि त्या पडताळणीनंतरच तुम्हाला पद मिळेल. कारण आतापर्यंत आम्ही हे ऐकत होतो की फक्त सरळ सेवा भरतींमध्ये त्या इतर भरतींमध्ये असा प्रकार होतो, पण आता युपीएससी सारख्या परीक्षांमध्ये जर असा प्रकार होत असेल तर आमच्यासारख्या आणि लाखो हजारो जे विद्यार्थी आज घरदार सोडून पुण्यासारख्या शहरांमध्ये, दिल्लीसारख्या शहरांमध्ये अभ्यास करतायत, तर त्या लोकांनी नेमकं आता काय करावं, त्यांचा वाली कोण आहे, हा मोठा प्रश्नचिन्ह आहे. आणि मला असं वाटतं की हा हजारो विद्यार्थ्यांच्या स्वप्नांची आत्महत्या सरकार करतंय असं मला प्रामाणिकपणे वाटतं. केवळ pooja khedkarच नाही तर आपल्या देशामध्ये किंबहुना Maharashtraमध्ये राज्यसेवेतून निवडल्या गेलेले असतील, सरळ सेवेतून निवडल्या गेलेले असतील, किंबहुना युपीएससी युपीएससीतून निवडल्या गेलेली लोक असतील, त्यांची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि चौकशी अंती जर ते दोषी असतील तर त्यांना तशी शिक्षा झाली पाहिजे. कारण हा चुकीचा पायंडा जर आज पडला तर देशाची तरुणाई जी देशाची संपत्ती आहे त्या तरुणाईला वेगळी दिशा मिळेल आणि आपला देश हा खरोखर एका वेगळ्या पातळीला जाऊन पोहोचेल आणि मग आपल्या देशात आपण राहतो कुठेतरी हाही प्रश्नचिन्ह निर्माण होईल. त्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना मायबाप सरकारकडून न्याय मिळेल अशी मी एक विद्यार्थी या नात्याने अपेक्षा बाळगतो.
खरं तर स्पर्धा परीक्षा वरती आता टीका होऊ लागली. सोशल मीडियामधून मोठ्या प्रमाणामध्ये या स्पर्धा परीक्षेवर ताशेरे ओढले जातात आहे. अनेक हजारो लाखो विद्यार्थी या स्पर्धेला बसतात. काय भावना आता निर्माण झालेली आहे या स्पर्धा परीक्षेला घेऊन? कारण का आता हे सगळं pooja khedkarचं प्रकरण समोर आल्यानंतर एक नैराश्य जे आहे ते सुद्धा विद्यार्थ्यांमध्ये पाहायला मिळतं.
नक्कीच सर, म्हणजे सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर ग्रामीण भागातले असंख्य विद्यार्थ्यांचा सरकारी नोकरी मिळावी ह्याच्यासाठी धडपडत असतात. एकीकडे खाजगीकरणाचा रेटा वाढत चाललेला आहे, दुसरीकडे सरकारी नोकरी घेऊन आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह मिळ मिटवण्यासाठी प्रचंड मेहनत करणारे तरुण विद्यार्थी आपल्याला पाहायला मिळतात. अशा वेळेस pooja khedkar सारख्या स्पर्धा परीक्षक विद्यार्थ्यांनी चुकीच्या मार्गातून माध्यमातून वापर करून सरकारी प्रशासनामध्ये जाण्याचा जो मार्ग अवलंबलेला आहे ते पुढे समाजासाठी कोणतं योगदान देऊ शकतात? चुकीच्या माध्यमातून प्रशासकीय नोकरी मिळून खरंच का समाजाला न्याय देतील का, गरजवंतांना न्याय देतील का, हा सुद्धा एक प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. दुसरं म्हणजे सरळ सेवेच्या भरतींमध्ये जे आतापर्यंत फेक सर्टिफिकेट दाखवून अधिकारी म्हणून बनले जात आहेत, तर मागील दोन वर्षांपर्यंत ज्या भरती झालेल्या आहेत त्यांचं प्र पूर्णपणे प्रमाणपत्र पडताळणी व्हावी अशी इच्छा आहे. तसंच दोन हजार बावीस मध्ये खोटे प्रमाणपत्र दाखवून उघडकीस आलं होतं ससून हॉस्पिटलमध्ये, तर मला वाटतं त्याच वेळेस शासनाने हुशार होऊन अशा पद्धतीने चुकीच्या माध्यमातून सरकारी नोकऱ्या मिळवणाऱ्यांवरती एक निगराणी राखावी आणि लगेच बाहेर काढून न्याय विद्यार्थ्यांना तिथे जागा मिळावी यासाठी प्रयत्न करावे. दुसरा असा मला मुद्दा वाटतोय की स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना आर्थिक विवंचनेतून खूप मोठ्या प्रमाणात सामोरं जावं लागतं. स्पर्धा परीक्षा पुढे ढकलल्या जात आहेत, मानसिक प्रचंड मानसिक तणाव आहे. ह्यापेक्षा Maharashtra तील विद्यार्थी स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थिनींचे खूप महत्वाचे प्रश्न आहेत, त्यांना अनेक अडचणींना सामोरे सामोरे जावं लागतंय. अशामध्ये या बोगस प्रमाणपत्रांचे खोट्या सर्टिफिकेटच्या माध्यमातून सरकारी नोकरींचे प्रमाण वाढणाऱ्यांचे यामुळे विद्यार्थ्यांचं एक खच्चीकरण होत चाललेलं आहे, मानसिक खच्चीकरण होत चाललंय आणि ह्याला कुठेतरी न्याय द्यावा तर विद्यार्थ्यांनी बाहेर यावं आणि त्या विषयावरती बोलावं असं मला वाटतंय. मागील गुजरातमध्ये एका खाजगी विद्या खाजगी नोकरीसाठी हजारो युवकांची लाईन लागलेली दिसते. एकीकडे नीट परीक्षा झाली, त्या नीट परीक्षेमध्ये अजूनही सुप्रीम कोर्टामध्ये तो निकाल तात्काळ लोंबकळत राहिलेला आहे. अशाने विद्यार्थी तरुण युवक हा पूर्णपणे प्रश्नांनी जखडलेला आहे आणि त्याला कुठेतरी न्याय देईल असं मला वाटतंय. मायबाप सरकारने तो न्याय देत द्यावा अशी माझी इच्छा आहे.
खरं तर नीट पासून नेट पर्यंतच्या पेपर जे आहेत ते फुटतात. त्याच्यानंतर स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांवर अ, अशा पद्धतीचे बोगस प्रमाणपत्र काही लोक घेऊन अ, नोकरी मिळवतात. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये एक नैराश्य जे आहे ते आता स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांमध्ये पाहायला मिळते. खरं तर ह्या सगळ्या विषयामध्ये शासनानं आता लक्ष घालण्याची गरज आहे, असे आव्- आव्हान जे आहे या सगळ्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. Max Maharashtra साठी मी सागर अलकुंटे, पुणे.